माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथराव शिंदे यांच्या आदेशानुसार सुरू असलेल्या गाव तिथे शाखा, घर तिथे शिवसैनिक व शिवकार्य सदस्य नोंदणी अभियानाचा संदेश घेऊन कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण येथे शिवसेना महिला आघाडीची पहिली शाखा स्थापन करण्यात आली असून सोमवारी या शाखेचे उद्घाटन कोपरगाव तालुका शिवसेना महिला आघाडीच्या प्रमुख मीनाक्षी वाघचौरे यांच्या हस्ते विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. कोपरगाव तालुक्याच्या शिवसेना महिला आघाडीच्या तालुका प्रमुख मीनाक्षी वाघचौरे यांच्या पुढाकारातून महिला आघाडीची पहिली शाखा ओपन करण्यात आली. आजवर शिवसेनेच्या विविध शाखा स्थापन झाल्या असल्या तरी महिला आघाडीच्या शाखांची गरज होती. एकनाथ शिंदेंचा संदेश आणि संकल्प हृदयात घेऊन प्रत्येक गावात महिला आघाडीच्या शाखा निर्माण व्हाव्यात या ध्येयाने प्रेरित होऊन कोकमठाण येथे प्रथम महिला आघाडी शाखेचा उद्घाटन सोहळा पार पडलाय. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कोपरगाव तालुक्याचे शिवसेना तालुका प्रमुख रावसाहेब थोरात, उपजिल्हा प्रमुख देवाभाऊ लोखंडे आदी उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाला शिवसेनेचे तालुका सचिव राजेंद्र वाळुंज, समन्वयक घनश्याम वारकर, ओबीसी सेनेचे तालुका प्रमुख अविनाश उपाध्ये, महिला आघाडीच्या शहर प्रमुख विजया धोंड, कोकमठाण सरपंच व उपतालुका प्रमुख उषा दुशिंग, सीमा देशमुख, उपतालुका प्रमुख महेश गायकवाड, शाखा प्रमुख साक्षी सागर कवडे, कार्याध्यक्ष सरलाताई, उपशाखा प्रमुख विमल बिडवे, सचिव शोभा दुशिंग, स्वातीताई, वैशालीताई, मंगलताई, वृषालीताई, शैला नाईकवाडे, राणी आवारे तसेच शाखा पदाधिकारी राहुल दहिवाळ, अमोल फटांगरे, सचिन लोखंडे, सतीश वाघ, केशवराव टेके, ऋषी महाजन, राजेंद्र गंडे आदींसह शिवसैनिक मान्यवर उपस्थित होते.